हे बघा, पूजाने एवढी मोठी शॉपिंग केलेली आहे.
लग्नाची शॉपिंग का?
लग्नाची शॉपिंग.
अरे वा. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. या आधीचा व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघितला असेल कालचा, त्यापुढचा हा पार्ट टू. तर आम्ही सुरतला आलो होतो, नाश्ता वगैरे झाला होता मुलांचा. त्यानंतर मग मला ज्या शॉपची ॲड करायची होती ना तिथे जायला वेळ होता, तर आमच्याकडे एक दोन तास होते. तर पूजा बोलली की बाकीच्या मार्केटमध्ये आपण जाऊन बघू, मला वेडिंगसाठी घागरे वगैरे लेहंगे बघायचे. तर आम्ही इथे एका शॉपमध्ये आलो. तर हा लेहंगा जो पूजाने घातलेला आहे ना लग्नासाठीच बघत होती ती, पण गोल्डनमध्ये होता, थोडासा असा रेड मरून कलरमध्ये, तर तिने वेअर केलेला आहे आणि कसा दिसतो तिला. तर हा फक्त सहा हजाराचा होता आणि हा बारा हजाराचा नेव्ही ब्लू कलरचा तुम्हाला दाखवला तो. आणि खूप छान छान मस्त बऱ्याच व्हरायटीमध्ये इथे लेहंगे होते लग्नासाठी. तर पूजाने तिथे एक दोन ट्राय पण केले आणि असे सिम्पलमध्ये पण होते, थोडेफार डायमंड वगैरे लावलेले, म्हणजे आपण छोट्या मोठ्या फंक्शनसाठी ना घेऊ शकतो. तर पूजाला मेहंदीसाठी किंवा संगीतसाठी बघायचा होता, तर हा तिने वेअर केलेला आहे ना, हा फक्त साडेतीन हजाराचा, खूप छान दिसतोय ना. तर हा पण ती ट्राय करत होती आणि त्यावरचं जे ब्लाऊज आहे ना ते तर इतकं सुंदर होतं, संपूर्ण ब्लाऊज पीसवरती ना डायमंड लावलेले होते. तर ते बघा त्यांच्या हातामध्ये ब्लाऊज पीसचा कपडा दिसतोय, तर पूर्ण भरलेला आहे तो, तर शिवल्यानंतर तर खूप भारी दिसला असता. त्यानंतर हा तीन नंबरचा घागरा ती ट्राय करते. तर हा आहे ना थोडा लव्हेंडर कलरमध्ये म्हणजे पीच कलरमध्ये, तर हा पण खूप छान दिसत होता पूजाला. लाईट वेटमध्येच होता थोडासा असा, जास्त काही हेवी नाही आहे. तो पण तिने ट्राय करून बघितला, म्हणजे तिच्यावरती ना कोणता रंग सूट होईल, तिला कोणता छान दिसेल, तर त्यामुळे ती असे थोडे वेगवेगळे प्रकारचे लेहंगे इथे ट्राय करत होती. आणि आमच्या होणाऱ्या जावयांना पण तोच आवडला होता लव्हेंडर कलरचा जो तिने वेअर केलेला आहे आता. आणि त्यासाठीच ते आमच्यासोबत आले होते, कारण तिला वेडिंग घागरा घ्यायचा होता. अजून बरेच शॉप बघायचे होते आम्हाला, तर तिथे पण म्हटलं आधी बघून घेऊ आणि त्यानंतर मग आपण कोणता घ्यायचा तो ठरवू. तर आमची वेळ झालेली होती. इथे मी आली आहे अजमेरा फॅशनला, ज्या शॉपची मला ॲड करायची होती. याआधी पण मी या शॉपची ॲड केलेली आहे, पण परत त्यांनी मला ईमेल केला होता, त्यामुळे मग मी इथे आली. आत्ताचं हे शॉप त्यांचं न्यूच आहे, पहिलं जुनं शॉप त्यांचं रघुकुल मार्केटमध्ये होतं, पण त्यांनी आता इकडे शिफ्ट केलं आहे. बस स्टँडपासून फक्त एक किलोमीटरच्या अंतरावरतीच आहे आणि अगदी हायवेलाच आहे, तर जास्त काही शोधाशोध करावी लागत नाही. इथे आल्यानंतर वरती सहाव्या फ्लोअरमध्ये आम्ही आलो, तर इथेच त्यांचं हे शॉप, तर इथे रिसेप्शन हॉल आहे, तर त्यांना आम्ही विचारलं. त्यानंतर ज्या मॅडम माझ्यासोबत बोलायला येणार होत्या तर त्या आलेल्या नव्हत्या, त्यामुळे मग आम्ही इकडे एका रूममध्ये बसलो. इथून आहे ना खिडकीतून खूप छान मस्त खालचा परिसर दिसतोय, सर्व हायवे वगैरे गाड्या. आणि इथे आल्यानंतर त्यांनी आम्हाला जेवण मागवलं पार्सल. सकाळी मुलांनी फक्त नाश्ता केलेला होता, भूक पण लागलेली होती आम्हाला, तर पार्सल त्यांनी बाहेरूनच ऑर्डर केलेले होते.
एकदम छान मस्त जेवण होतं. पार्सल त्यांनी बाहेरूनच मागवले होते, पण खूप मस्त होतं. त्याच्यासोबत ताक पण होतं. तर आम्ही सर्वांनी जेवण केलं आणि तिथे गेल्यानंतर मग थोडंसं मेकअप वगैरे करावा लागतो, कारण रेडी व्हायचं होतं जेवण झाल्यानंतर. मग थोडंफार आवरण्यासाठी त्यांनी मला बाजूच्या रूममध्ये जायला सांगितलं. तर इथे अजून एक यूट्यूबर आलेली होती, तर ती तेलुगू होती, तर हिंदीमधून माझ्याशी बोलत होती आणि आमच्या दोघींच्या गप्पाही झाल्या. तर तिलाही पण प्रमोशनसाठीच इथे बोलवण्यात आलं होतं. तर तिला आणि मला दोघींना पण रेडी व्हायचं होतं. तर आम्ही दोघी इथे रेडी होतोय, कारण सकाळी पण थोडं आवरलं होतं, पण मेकअप वगैरे सर्व काही खराब झाला होता फिरून फिरून. तर चला आता पुढचा व्हिडिओ काय असणार आहे काय नाही यानंतरचा तुम्हाला येईलच तो लवकर.
हे बघा, पूजाने एवढी मोठी शॉपिंग केलेली आहे.
लग्नाची शॉपिंग का?
लग्नाची शॉपिंग.
अरे वा,
शॉपिंग आम्ही तुम्हाला नंतरच दाखवू, आता नाही.
आत्ता नाही का? बरं. पूजा किती खुश आहे बघा, एवढी शॉपिंग केली पूजाने. चला लिफ्टमध्ये बसा.
दाबले.
दाबू का?
नाही, हाय.
आता आम्ही चाललोय, निघालोय.
स्पीडने चाललोय इथं.
अजमेरा फॅशनमध्ये ॲड केली आणि इथले जे कपडे आहे ना, म्हणजे लहान मुलांपासून तर मोठ्या मुलांपर्यंत, त्याचबरोबर साडी, घागरे, लेहंगे इतके भारी भारी होते ना की आम्ही बाकीचे पण मार्केट बघितले, पण मला तिथे एवढं काही खास वाटलं नाही. इथे खरंच खूप छान छान होतं. तर इथूनच पूजाने लेहंगे घेतले आणि मी थोड्याफार माझ्या डेली यूजच्या साड्या घेतल्या आहेत, त्या मी तुम्हाला घरी दाखवेलच. त्यानंतर मग आम्ही रिक्षा केली. पाच साडेपाच वाजले असतील कदाचित. आम्हाला जायचं होतं अजून एका मार्केटला. तर आम्ही सुरत मार्केट पण बघितलं, पण तिथे काही एवढं मला पटलं नाही काही. तर त्यानंतर मग आलो आहोत आम्ही इथे बॉम्बे मार्केटला. तर हे जुनं बॉम्बे मार्केट. तर या ठिकाणी ना रिटेलमध्ये म्हणजे असे सिंगल सिंगल साडी, घागरे वगैरे मिळतात. आणि हे पण स्टेशनपासून आहे ना तीन किंवा चार किलोमीटरच्या अंतरावरती असेल, जास्त काही लांब नाही. याआधी पण मी इथे आलेली आहे, जेव्हा सागरचं लग्न होतं ना माझ्या भावाचं, त्यावेळेस आम्ही इथूनच साड्या वगैरे घेतलेल्या होत्या. डायमंड वगैरे लावलेल्या होत्या त्या साड्यांवरती आणि खूप जास्त हेवी साड्या होत्या त्या, पण छान मिळाल्या होत्या आम्हाला त्या अडीच तीन हजाराच्या रेंजच्या आसपास. आणि इथेच आम्ही पुन्हा साडी बघायला आलो आहे, कारण पूजाला मला बघायच्या होत्या.
तर अजमेरा फॅशनला आहे ना पूर्ण सेट घ्यावा लागतो, सिंगल तिथे मिळत नाही, त्यामुळे मग इकडे आलो आम्ही. तर इथे पण आम्हाला खूप छान छान मस्त साडी, घागरे, लेहंगे बघायला भेटले आणि इथून पण मग मी एक दोन साडी घेतली. आम्ही फक्त इथे बघण्यासाठी आलो होतो, कारण आम्हाला परत यायचं आहे ना, त्यामुळे एक अंदाज घेण्यासाठी आम्ही बरेच मार्केट फिरलो, कुठे चांगलं आहे कुठे नाही. आणि बॉम्बे मार्केट समोरच हे ज्वेलरीचं शॉप आहे. तर इथे ना खूप व्हरायटीमध्ये हार, इयरिंग्स, बांगड्या होत्या. म्हणजे आपण नवरीसाठी वधूसाठी जे हार वगैरे घेतो ना ते होते. तर म्हटलं चला इथे आलोय तर बघून तरी घेऊ. प्राईज वगैरे विचारल्या त्यांना, पण खूप महाग होते, म्हणजे असं स्वस्त काहीच नाही, सर्व काही हजार पंधराशेचे पुढचे चार पाच हजारापर्यंतचे हार होते सर्व. तर म्हटलं चला बघायला काय जात आहे, बघून तरी घेऊ, कारण कुठे गेल्यानंतर कुठे स्वस्त कुठे महाग आपण बघत असतो. पूजा पण इथे मोत्यांचे हार बघत होती तिला व्हाईट साडीवरती घालण्यासाठी, तर ते पण पंधराशे दोन हजार असे सांगत होते. तर मग आम्ही फक्त बघितले, घेतलं काहीच नाही इथून, कारण आम्हाला मुंबईला जायचं आहे, तिकडेच आम्ही खरेदी करणार आहोत हार वगैरे बांगड्या, ते तिकडे जरा स्वस्त आहे ना म्हणून. इथे आम्ही बांगड्यांचे पण सेट बघितले, पण खूप महाग होते, म्हणजे हजाराचे पुढचेच होते, तेराशे पंधराशेला सेट होता एक एक सेट. मग काय आम्ही इथून काही घेतलं नाही. पूजाला बोलली की मुंबईला जायचंच आहे तेव्हा तिकडेच आपण बघू. त्यानंतर मग त्याच शॉपच्या शेजारी ना ज्यूस सेंटर होतं, तर इथे मग आम्ही ज्यूस घेतला, कारण खूप गरम झालेलं होतं, त्यामुळे मग ऑरेंज ज्यूस घेतला सर्वांनी आम्ही. ऑरेंज जिरा काय घ्यायचंय? संध्याकाळचे साडेसात वाजले होते आणि आता आम्हाला जायचं होतं स्टेशनकडे आणि जेवणाची पण सोय बघायची होती. तर स्टेशनच्या समोरच आहे ना हे सर्वोत्तम हॉटेल आहे, तर या ठिकाणी जेवण छान मिळतं. म्हणजे तुम्ही जर कधी सुरतला आला आणि तुम्हाला जर काही माहिती नसलं ना तर अगदी स्टेशनच्या थोडंसं समोरच आहे, जिथे बस उतरतात ना ट्रॅव्हल्स बस, तर तिथेच हे हॉटेल आहे समोर. त्यानंतर मग आम्ही इथेच आलो, कारण मागच्या वेळी पण राहुल आणि मी आम्ही दोघे इथेच आलो होतो. आणि हे हॉटेल पण छान आहे, स्वच्छता खूप आहे इथली, सर्व्हिस पण छान आहे आणि जेवणाची टेस्ट पण मस्त होती. तर मग बाहेरच्याच बाजूला बसलो आम्ही, आतमध्ये नाही बसलो.
साडेसात पावणे आठ वाजले. फिरून फिरून आमचे खूप पाय दमले. आता आम्ही इथं बसलोय हवेशीर मस्त बाहेर हॉटेलला आलोय जेवायला. जेवण करणार आणि आमची बसचा टायमिंग आहे साडेनऊचा. त्यानंतर मग बस बुकिंग केली आहे राहुलने, रिझर्वेशन झालंय बसचं, तर मग साडेनऊला घरी निघू आम्ही. खूप थकलोय, सर्वच थकले. <laughs> अवतार तर आमचा खूप खराब झालेला आहे. उन्हात अनात फिरून फिरून. गर्दी तर इतकी भयंकर आहे सुरतला आणि गरमी तर त्याहूनही जास्त आहे. पण इथं जरा बरं वाटतंय. मागच्या वेळेस पण आम्ही ह्याच हॉटेलला आलो होतो, त्यामुळे मग आम्हाला माहित होतं, त्यामुळे मग जास्त काय हॉटेल शोधायला लागलं नाही. मग आम्ही इथे पुन्हा आलो.
मम्मी तिकडून मी इकडून. हा खाई ना.
घरातून निघताना मी शेंगदाण्याची चटणी आणि चपाती घेतलेली होती, मुरमुऱ्याचा चिवडाही घेतला होता. म्हटलं बाहेर जर चांगलं व्यवस्थित भेटलं नाही तर हे तरी आपण खाऊ. पण सकाळी आम्ही जेवणं चांगली केली होती, त्यामुळे ते काही सकाळी खाल्लं नाही. पण इथे आल्यानंतर ऑर्डर येईपर्यंत थोडीफार चटणी चपाती मी खाल्ली. त्यानंतर मग भाज्या पण आल्या, चटपटा पनीर आणि काजू मसाला बटर नान मागवलं होतं मुलांनी. तर छान मस्त जेवण होतं इथलं पण. आम्ही इथे पण मस्त पोटभर जेवणं केली.
कितीला आहे?
आमचं जेवण झालं, त्यानंतर मुलांनी आईस्क्रीम घेतली आणि आमची बस पण आली होती साडेनऊ वाजता. तर राहुलने ह्याच बसचं रिझर्वेशन केलं होतं, ज्या बसने आम्ही सकाळी आलो ना स्लीपर कोच, त्यामध्येच पुन्हा जायचं होतं. आजचा आमचा सुरतचा प्रवास छान झाला, पण सकाळपासून आम्ही सारखे फिरत होतो ना, त्यामुळे थकलो होतो, दमलो होतो. बसमध्ये आल्यानंतर असं झालं होतं मला की मी कधी झोपून घेईल. बसमध्ये आल्यानंतर लगेच वरतीच आम्हाला जागा भेटली आत्ता पण, त्यामुळे मग मी लगेच झोपून घेतलं. आणि त्यानंतर सात आठ तासाच्या प्रवासानंतर मग सकाळी साडेपाचला आमची बस सिन्नरला आली. तर राहुल बघा, राहुलची झोप झाली नाही आहे. तर आम्ही मग बसमधून खाली उतरलो आणि आमच्याकडे बॅग होती मोठी, तर मिस्टर आम्हाला घ्यायला आले, कारण राहुलने त्यांना कॉल केला होता, ते पण लगेच आले. आणि आम्ही मग गाडीवरती मी आली, बाकीचे पायी पायीच आले, कारण सर्व काही पिशव्या घेऊन मी मिस्टरांसोबत बसली होती गाडीवरती. राहुल, पूजा आणि जावई ते सर्व पायी पायी आले, कारण बसस्टँडपासून आमचं घर फक्त पाच मिनिटाच्या अंतरावरतीच आहे. घरी यायला पावणे सहा वाजले आणि आता सकाळ झाली आहे, मस्त गणपती बाप्पांचं दर्शन. आणि त्यानंतर रोजच्या सारखी आपली कामं. सकाळचा पूजाचा टिफिन बनवायचा होता, पूजाला हॉस्पिटललाही जायचं होतं, त्यामुळे मग आंघोळ वगैरे करून घेतल्या आम्ही. आणि यापुढचा व्हिडिओ तुम्हाला लवकर येईल, कारण आता हा व्हिडिओ खूप मोठा झाला असताना, त्यामुळे आम्ही काय घेतलं काय नाही सर्व काही बघण्यासाठी पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करा. Bye bye.